नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंबट तिखट गोड असं लिंबाचं लोणचं बनवणार आहोत गूळ घालून. हे लोणचं ना मोठ्यांपासून लहान मुलं पण मस्त आवडीने खातील हे लोणचं. तर मग चला आपण सुरुवात करूया. ही बघा, आपल्याला अशी या प्रकारची लिंब घ्यायची आहेत, म्हणजे ह्याची सालं ना पातळ असतात ना ती घ्यायची आहेत. काही लिंब जाड सालची पण असतात, पण आपल्याला ही अशी पातळ सालीची घ्यायची आहे. आता हे मी इथे लिंब 7 लिंब घेतलेली आहेत. ती आपण आता एका गरम पाण्यामध्ये एक 5 मिनिट ठेवणार आहोत. मी पाणी चांगलं उकळवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही लिंब टाकायची आहेत आणि एक 5 मिनिट यामध्ये ठेवायचे. जास्त शिजवायचे नाही आहेत आपल्याला, पण आपलं हे लोणचं चांगलं टिकण्यासाठी आपण हे एक 5 मिनिट ठेवणार आहोत. हे पहा, मी 5 मिनिट गरम पाण्यामध्ये ठेवलेली, आता ही काढून घेतलेली आहेत मी. आता आपल्याला ही चांगली पुसून घ्यायची आहे कॉटनच्या कपड्याने. पाण्याचा थेंब पण याच्यामध्ये नाही ठेवायचा आपल्याला. हे असे सर्व पुसून घ्यायचे आहेत आपल्याला. मी आता ही चांगली पुसून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कट करून घ्यायची आहे आणि यामधलं बी आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये ना बी नाही ठेवायचं आहे. जर बी ठेवलं ना आपण तर मग लोणचं कडवट होतं, त्याच्यामुळे आपल्याला बी काढून घ्यायचं आहे. हे आहे. आणि हे पहा, जर आपल्या लिंबाला ना असा डाग वगैरे असेल ना तर तो आधी काढून घ्यायचा आहे. शक्यतो लिंब निवडूनच घ्यायचे आहेत, पण जर असेल तर आपल्याला हे असं काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग कट करायचं आहे. आता हे सर्व कट करून घेतलेलं आहे, त्यामधलं बी सर्व काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट नाही बनवायचं, जाडसर असं क्रश ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण हे सर्व फिरवून घेणार आहोत. हे पहा, हे असं याप्रमाणे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बाकी पण आपण आता हे असंच बारीक करून घेणार आहोत. हा पहा, आपला 1 वाटी लिंबाचा क्रश तयार झालेला आहे. तर मी इथे 2 वाटी गूळ घेतलेला आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे मी. आता आपण त्यामध्ये लिंबाचा क्रश टाकणार आहोत.
त्यानंतर गूळ. आता आपल्याला लिंब आणि गूळ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर घेतलीत ना तरी काहीच हरकत नाही. आपल्याला हे गूळ चांगलं विरघळवायचं आहे. हे लोणचं ना आंबट तिखट गोड मस्त लागतं हे. मुलं पण आवडीने खातील हे लोणचं आणि एकदम झटपट असं होणार आहे हे. काही गूळ विरघळलेलं आहे त्याच्यामुळे पातळ झालेलं आहे. थोडं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. हे पहा, आपला गूळ आता चांगला विरघळवून चांगलं जाडसर व्हायला आलेलं आहे. आता आपलं हे लोणच्याचा पाक हा लोणचं तयार आहे. हे कसं ओळखायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे आहे ना, ही अशी साधारण अशी तार आली ना की समजायचं आपला पाक हा पूर्ण तयार आहे, लोणचं तयार आहे. हे पहा, असं याप्रमाणे. आता आपल्याला यामध्ये मीठ वगैरे टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमचा जिरे पावडर टाकते. त्यानंतर 1 चमचा साधं मीठ आणि 1 चमचा सैंधव मीठ. त्यानंतर इथे 2 चमचे मी लाल तिखट टाकते. तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपलं आंबट तिखट गोड असं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. हे मस्त लागतं, लहान मुलं पण मस्त आवडीने खातील हे लिंबाचं लोणचं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.